आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहे. आता थंडीमध्ये मेथीची भाजी जास्त प्रमाणात मिळते, स्वस्तही असते आणि भरपूर येते. तर ती मेथीची भाजी काहींना आवडत नाही, काहींना आवडते, खूप कच्ची खातेत, काही अशी शिजवलेली खातेत, तर काही जणांना कसलीच भाजी आवडत नाही. तर त्यांच्यासाठी आपण मेथीचे पराठे बनवणार आहे. म्हणजे त्यांना कच्चीही खाऊ वाटत नसेल, केलेली भाजीही खाऊ वाटत नसेल, तर त्यांच्यासाठी हे पराठे अवश्य करून द्या, एकदम छान असे होते. पराठ्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी गव्हाचं पीठ आहे, हे चाळून घेतले. हे गव्हाचं पीठ, ही मेथीची भाजी आहे, हे बघा, ही मी बारीक अशी कुरवून घेतली, म्हणजे चिरून घेतली. ह्या मिरच्या आहेत, 2 मिरच्या आहेत, मी बारीक कट करून घेतलेत आणि 5 पाकळ्या लसूण आहे. हे बघा, हिरव्या मिरच्या आहेत 2 आणि त्या कट करून घेतलेत आणि 5 पाकळी लसूण आहे. हे मीठ, हे लाल तिखट, हा गरम मसाला आहे, हे हळद, पाणी आणि तेल. हे बघा, मी उकळी घेतली, उकळीमध्ये ह्या हिरव्या मिरच्या आणि लसूण घालते आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आपल्याला, याचा ठेचा करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला ठेचा बारीक करून झालाय, आपण काढून घेऊया. हे बघा, असा बारीक केलंय. हे बघा, मी असं एक मोठं ताट घेतलंय, त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. हे थोडंसं पीठ ठेवणार आहे. आता या पिठावरती हे पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. हिरवी मिरची जर जास्त तिखट असेल तर लाल तिखट आहे ते कमीच वापरायचं आहे. हे बघा, पाव चमचा हळद घालते आणि हा गरम मसाला आहे, हा 1 चमचा गरम मसाला आहे. आणि आपण जो मिरचीचा ठेचा केलेला आहे त्याच्यात थोडंसं मीठ घालून आपण ठेचा केलेला आहे.
आणि याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं वापरायचं आहे, पाव चमचा, कारण आपण मिरचीमध्ये हे थोडंसं पाव चमचा वापरले, किंवा तुम्ही चव बघून मीठ वापरा. ज्या वेळेला आपण पीठ मळणार आहे त्यावेळेला असं पीठ जरा थोडं चाकून बघायचं, म्हणजे कमी जास्त मीठ आहे, कमी आहे की जास्त आहे कळेल. आणि याच्यावरती ही मेथीची भाजी घालायची. जास्त देठ घेऊ नका भाजीला. आणि याच्यावरती 2 चमचे तेल घालायचं आहे. तर हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेऊया. बघा असं. आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे आपण कणिक मळून घेऊया. एकदम जास्त पाणी घालायचं नाही. हे बघा, हे आपलं पीठ असं मळून झालंय, एकदम छान असं मळलंय. हे बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आपले पराठे एकदम मऊ लुसलुशीत व्हायला पाहिजे असं हे पीठ मळलंय. आणि जे शिल्लक राहिलेलं ते कोरडं पीठ मी इथं घेतले गव्हाचं. आपण गॅस चालू करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपण हा तवा ठेवायचा आहे. तर इकडे तवा गरम होतोय तोपर्यंत आपण पराठे लाटायला घेऊया. हे बघा, मी पोळपाट घेतलाय. तुम्हाला कट्ट्यावर लाटायचं असेल तर कट्ट्यावरही तुम्ही लाटू शकता, पोळपाटावर लाटायचं असेल तर पोळपाटावरही लाटू शकता. तर आपण पराठ्याला पीठ घेऊया. पराठे जेवढे मोठा छोटा आकार तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही त्या आकारात करू शकता. हे बघा, आणि हे असं कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचं, असं कोरडं पीठ लावायचं याला. आणि याच्यावरती लाटून घ्यायचंय. तुम्हाला कोरडं पीठ लावायचं नसेल तर तुम्ही प्लास्टिकची पिशवी वगैरे असते त्याच्यावरतीही असं लाटून घेतलं चालेल. त्या पिशवीला तेल लावायचं. तुम्हाला मोठ्या आकारात हवे असतील तर तुम्ही मोठ्या आकारात ही लाटू शकता पराठे.
जास्त जाडही ठेवायचे नाहीत आणि पातळही ठेवायचे नाहीत. एकदम मऊ जर हवे असतील तर असं दोन्ही साईडनं लाटून घ्यायचं, एक साईडनं लाटायचं नाही, दोन्ही बाजूने लाटून घ्यायचंय. हे बघा, मी एवढ्या साईजचं बनवते. असं बघायचं कोणती बाजू आपल्याला जाड वाटते आणि कोणती बाजू पातळ वाटते, त्या बाजूने टाकून लाटून घ्यायचं. हे बघा, एकदम छान असे पराठे होते. तर आपण हे भाजायला घेऊया. आपला तवाही गरम झालाय, तर तव्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया आणि सर्व तव्याला असं पसरवून घ्यायचं तेल. आणि याच्यावरती हा आपण केलेला पराठा घालायचा आहे. आणि पराठा दोन्ही बाजूनी व्यवस्थित असा छान भाजून घ्यायचा आहे, खमंग असा. हे बघा, मी दुसऱ्या साईडने टाकले. पण याला तेल लावून घेऊया. गॅस आपण मध्यम ठेवला होता, कारण आपण लाटेपर्यंत एकदम फास्टवर जर ठेवला तर तवा जास्त गरम होतो आणि जास्त गरम झाला तर लगे लगे करपते, व्यवस्थित भाजले जात नाहीत, आतून कच्चे पराठे राहतात आणि वरून भाजतेत, जसे करपतेत वरून. खूप छान पराठे झालेत. तुम्ही मुलांना डब्यालाही देऊ शकता किंवा कुठे प्रवासात जाणार असाल तर हे पराठे तुम्ही अवश्य करून न्या. हे बघा, हा आपला पराठा व्यवस्थित असा शेकलाय, खमंग असा भाजला गेलाय. तर आपण हा काढून घेऊया. हे बघा किती छान झालाय आपला पराठा, एकदम मस्त मऊ लुसलुशीत झालाय. तर जे राहिलेलं पीठ आहे त्याचे आपण असेच पराठे बनवून घेणार आहे. आपले सर्व पराठे करून तयार आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा किती मऊ स्पंजी झाले.
हे बघा, एकदम मऊ असे झाले. खूप छान होते मेथीचे पराठे. हे बघा, आणि तुम्ही हे पराठे सॉस बरोबर खाऊ शकता. हे बघा, कोणताही सॉस असू द्या, तुम्हाला जो आवडेल तो त्या सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. हे बघा, मी छोट्या आकारात केलेत त्यामुळे माझे भरपूर झालेत, 6 पराठे झालेत. हे बघा, आणि पराठे जास्त मोठे नसते, ह्या साईजचे असते. एकदम छान आणि खायलाही खूप खमंग असे लागते. तर तुम्ही हे पराठे घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.